लढण्याची तयारी आहे, लढवण्याची तयारी राजू शेट्टींची असली पाहिजे, पण ती आहे का?
ऊसाच्या पलीकडे आता आपण सरकलं पाहिजे. शेट्टी साहेबांनी काय निर्णय घ्यायचा त्यांचा ते व्यक्तिगत घेतातच नेहमी, कोणाशी तरी युती आघाडी करून. लोकांच्या आग्रहास्तव मी बुलढाणा लोकसभेची निवडणूक ताकदीनं लढवणार, एक वोट एक नोटचा फॉर्म्युला वापरून. तर दरवेळी काय होतं की आम्ही जोरदार तयारी करतो नेतृत्वाच्या म्हणण्यावर आणि ऐनवेळी आम्हाला माघार घ्यायला लावतात. लोकांनी जर एखादी गोष्ट मनावर घेतली तर प्रस्थापित पक्षांना लोक बाजूला सारतात. लोकांना वाटतं की आपल्यासाठी लढणारा माणूस त्या सभागृहात असला पाहिजे. गावागावात प्रचंड प्रतिसाद आम्हाला मिळतोय आणि त्यामुळं एक्झिस्टिंग लोक जे आहेत, सध्याचे विद्यमान लोकप्रतिनिधी, त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आणि आमची जी लढाई आहे ही रविकांत तुपकरला खासदार करण्यासाठीची नाही आहे, गावगाडा वाचवण्याची लढाई आमची आहे. शेतकरी, शेतमजूर, बाला बलुतेदार आत्महत्येच्या उंबरठ्यावर उभा येतो आणि मी तुम्हाला दाव्याने सांगतो, आम्ही तुम्हाला परिवर्तन आणि क्रांती करून दाखवतो. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचा निकाल हा आदर्श असेल महाराष्ट्रात.
नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या महाराष्ट्रात रस्त्यावर उतरून शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर लढाई करणारे आक्रमक नेते फारच कमी आहे आणि त्यात नाव आहे ravikant tupkar. Ravikant Tupkar हे गेल्या वीस वर्षांपासून शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर लढतायत, या चळवळीमध्ये सहभागी होत आहेत. सुरुवातीला शरद जोशी आणि त्यानंतर त्यानंतर राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेत ते काम करत आहेत. पण या संघटनेत काम करून सुद्धा स्वतंत्र अशी ओळख ravikant tupkar यांनी ओळख केली आणि गेल्या काही दिवसांमधले त्यांचे सोयाबीन आणि कापसाच्या मुद्द्यावर चे आंदोलन हे खूप गाजले. राज्य सरकारला त्याचा त्रासही झाला. अनेक वेळा त्यांना आंदोलन मागे घेण्यासाठी बाध्य करण्यात आलं, त्यांची मनधरणी करण्यात आली. पण ज्या मागण्या मान्य करू असं राज्य सरकारनं सांगितल्यानंतर त्या होत नाही असं दिसल्यानंतर ravikant tupkar पुन्हा एकदा मैदानात उतरले. शेतकऱ्यांच्या चळवळी का थंडावल्या इथपासून तर स्वाभिमानी शेतकरी संघटना लोकसभेच्या निवडणुकीत त्यांनी उतरण्याची चालवलेली तयारी, या सगळ्या मुद्द्यांवर आपण मुलाखत घेणार आहोत ravikant tupkar यांच्याशी. खूप स्वागत आहे आपलं मॅक्स महाराष्ट्रमध्ये.
नमस्कार.
सुरुवात आपण लोकसभेच्या निवडणुकीपासून करू, कारण लोकसभेच्या निवडणुकीची तयारी सर्वच पक्षांनी केलेली आहे आणि तुम्ही बुलढाणा लोकसभा मतदारसंघामधनं लढण्याची तयारी आहे, लढवण्याची तयारी राजू शेट्टींची असली पाहिजे, पण ती आहे का?
नाही, आता बुलढाणा लोकसभा मतदारसंघात असं झालंय की दोन हजार चौदाला मी लोकसभेची तयारी केली होती. मला राजू शेट्टींनी सांगितलं त्यावेळेला करा. ऐनवेळी त्यांनी मला थांबायला सांगितलं, कारण त्यांनी भाजपसोबत युती केली आणि तिकडच्या जागा पदरात पाडून घेतल्या, आमची जागा काही घेतली नाही. त्यांनी मला विधानसभेची चिखलीतनं तयारी करायला सांगितलं, त्यावेळी पण ती जागा मला मिळाली नाही, त्यावेळी मला थांबायला सांगितलं. त्याच्या बदल्यात मला फडणवीस साहेबांनी शब्द दिला की तुम्ही आता युती तुमच्यामुळे तुटते आहे तर तुम्हाला महामंडळाचा अध्यक्ष करतो. मग मला महामंडळाचा अध्यक्ष केला. मी राजीनामा देऊन राजू शेट्टींबरोबर राहण्याचा निर्णय घेतला. पुन्हा त्यांनी मला एकोणीस लोकसभेत तयारी करायला सांगितलं. काँग्रेस राष्ट्रवादीसोबत युती केली, ती जागा सोडून घेतली नाही त्यांनी आणि विधान परिषद कबूल केली त्याच्या बदल्यामध्ये. मग त्यासाठी त्यांनी स्वतःचं राज्यपाल नियुक्त कोट्यामध्ये नाव दिलं. तर दरवेळी काय होतं की आम्ही जोरदार तयारी करतो नेतृत्वाच्या म्हणण्यावर आणि ऐनवेळी आम्हाला माघार घ्यायला लावतात. पण यावेळी बुलढाणा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी एक ठरवलेलं आहे की शेट्टी साहेबांनी काय निर्णय घ्यायचा त्यांचा ते व्यक्तिगत घेतातच नेहमी कोणाशी तरी युती आघाडी करून, परंतु बुलढाणा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी ठरवलंय की यावेळेला मात्र काही झालं तरी शेतकऱ्यांचा आणि तरुणांचा सर्वसामान्यांचा उमेदवार म्हणून आपल्याला लोकसभेच्या मैदानात उतरायचं. लोकांच्या आग्रहास्तव मी बुलढाणा लोकसभेची निवडणूक ताकदीनं लढवणार. एक वोट एक नोटचा फॉर्म्युला वापरून.
पण मला सांगा, प्रत्येक वेळेला आपण आपल्या ताकदीवरती निवडणूक लढतो आणि ती आपण जिंकूनच येतो असं नाही, आपल्याला कुठल्या तरी पक्षाचं मजबूत पाठबळ लागतं. म्हणजे एक काळ असा होता की बच्चू कडू अपक्ष उभे राहायचे, विधानसभेच्या निवडणुकीत जिंकून यायचे. आजही नाही आहेत कोणी अपक्ष आमदार राज्यात असं नव्हे, पण तुम्ही पाहिलं की हळूहळू ती ताकद अपक्ष आमदाराची कमी होत गेली. आपण मोर्शीमध्ये अनिल बोंडेंना हरवून आलेले देवेंद्र भुयार नावाचे आमदार आहे, पण नंतर आपण बघितलं की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ते अजित पवारांच्या जवळ गेले आणि नंतर राष्ट्रवादी फुटल्यानंतर ते पुन्हा अजित पवारांच्या जवळ गेले.
देवेंद्र,
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे ते आमदार होते, बरोबर? असं सगळं होतं. म्हणजे तो एक वेगळा विषय, त्यावर मी बोलेनच. पण मला सांगा की हे शक्य आहे का राजकीय पक्षांच्या पाठबळाशिवाय निवडणूक जिंकणं?
काही कठीण नाही. मी तुम्हाला सांगतो, या महाराष्ट्राचा जर इतिहास तुम्ही बघितला आणि आत्ताचा जरी या मागच्या पंचवार्षिकच्या निवडणुकीचा इतिहास बघितला तर सर्वसामान्य घरातली पोरं निवडून गेलेली बरेच ती अपवादात्मक परिस्थितीत असतील. लोकांनी जर एखादी गोष्ट मनावर घेतली तर प्रस्थापित पक्षांना लोक बाजूला सारतात. बुलढाणा जिल्ह्यामध्ये आत्ता असं वातावरण आहे की अजून निवडणुकीला अवधी आहे, पण लोक आम्हाला वर्गणी देतात. कोणी लाख रुपये देते, कोणी पन्नास हजार रुपये रुपये देते, कोणी एक एकवीस हजार रुपये देते. लोकांना वाटतं की आपल्यासाठी लढणारा माणूस त्या सभागृहात असला पाहिजे. सोयाबीन कापसाचा प्रश्न हा आमच्या आत्मीयतेचा प्रश्न आहे. महाराष्ट्रामध्ये ऊसाचं क्षेत्र नऊ टक्के आहे आणि सोयाबीन कापसाचं क्षेत्र हे सत्तर टक्के आहे. त्या सोयाबीन कापसाला राजाश्रय नाही आणि दुर्दैवाने त्या प्रश्नावर कोणी बोलत नाही. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना, गावगाड्यातल्या तरुणांना, शहरात राहणाऱ्या नागरिकांना असं वाटतं की आपल्यासाठी लढणारा माणूस त्या सभागृहात गेला पाहिजे. आता असं आहे की सोयाबीन कापसाचं धोरण कुठं ठरतं, हे दिल्लीमध्ये ठरतं. त्यामुळे त्या सभागृहात जर आपल्या बाजूचा माणूस बोलणारा असला तर चार प्रश्न आपले सोडा सुटायला सोपे होतील. धोरण राज्यकर्त्यांच्या छातीवर बसून आखता येईल अशी लोकांची भावना आहे. आणि मी तुम्हाला सांगतो की लोकांनी आमच्या भागात ठरवलेलं आहे, पक्ष बिक्ष बाजूला ठेवू आणि सगळे शेतकरी शेतमजूर म्हणून एकत्र येऊ, तरुण म्हणून एकत्र येऊ असा नारा लोकांनी दिला. गावागावात प्रचंड प्रतिसाद आम्हाला मिळतोय आणि त्यामुळं एक्झिस्टिंग लोक जे आहेत सध्याचे विद्यमान लोकप्रतिनिधी त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे.
म्हणून ते आमच्यावर खोट्या कारवाया करणं, पोलीस केसेस घालणं, तुरुंगात ठेवायची भाषा करणं, मारामारीची भाषा करणं हे ते करतायत. कारण गाव गाव गावगाडा आता पेटलेला आहे आणि आमची जी लढाई आहे की रविकांत तुपकरला खासदार करण्यासाठीची नाही आहे, गावगाडा वाचवण्याची लढाई आमची आहे. शेतकरी, शेतमजूर, बाला बरुतेदार आत्महत्येच्या उंबरठ्यावर उभा आहे तो. हा सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, लोकांनी जगाय जगायचं कसं? आमदार खासदार होणं काही मोठी गोष्ट नाही, कोणत्याही पक्षात जाऊन मागच्या दारानं तर आम्हाला ते कधी होता येईल, परंतु चळवळ टिकली पाहिजे आणि चळवळ टिकता टिकता सभागृहात जर सह सहजपणे आपल्याला जाता आलं तर ते सोपं होईल. मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो, बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकोणीसशे एकोणनव्वदला बंद करा बापलेकांचे चाळे, निवडून आणा सुखदेव नंदाचे काळे असं झालं होतं. ज्यांच्या अंगावर कपडे नाही व्यवस्थित त्यांना लोकांनी वर्गणी करून एकोणीसशे एकोणनव्वदला वासनिक साहेबांना पाडून खासदार केल्याचा इतिहास आहे. सुदाम काका देशमुख आपल्या अमरावतीचे, त्यांना लोकांनी एक वोट एक नोट एक एक रुपया जमा करून खासदार केलं. राजू शेट्टींना खासदार केलं, बच्चूभाऊ कडूंना खासदार केलं, देवेंद्र भुयारांना तर मीच संघटनेत आणलं, त्यांना पण लोकांनी वर्गणी करून आमदार केलं. असे अनेक उदाहरणं महाराष्ट्रामधले सांगता येतील. त्यामुळे लोकांनी जर एखादी निवडणूक मनावर घेतली तर भल्या भल्यांचा लोक पराभव करू शकतात, हे मला याच्यावर विश्वास आहे. बुलढाणा जिल्ह्यात तर तसंच वातावरण यावर्षी आहे.
राजू शेट्टी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आहेत, प्रमुख आहेत. त्यांना का असं वाटतं की बुलढाण्यामधनं प्रत्येक वेळा ते का उमेदवारी जाहीर करत नाही? म्हणजे हातकणंगले, त्यानंतर दुसरा मतदारसंघ कुठला ज्याचा खूप उल्लेख ते कायम करतात पॉलिटिकल टॉक्समध्ये,
म्हाडा सदाभाऊ तिथं कमी फरकाने पडले होते चौदाला.
म्हाडा, पण आता ते सदाभाऊ खोत त्यांच्यासोबत नाही आहे.
नाही
राजू शेट्टींसोबत त्यांचे जवळचे नेते हे दूर जातात, त्या नेत्यांचाही दोष आहे की नेतृत्वात काही उणीवा आहेत?
नाही सर, आता ते तर खूप गहन विषय, म्हणजे तो आता इतक्या शॉर्टमध्ये सांगता येणार नाही. आणि मला असं वाटतं की मी अजून काही बोलून नव्या वादाला फोडणी किंवा त्याला वादंग मी निर्माण करणार नाही. आणि चळवळीला नग लागेल असं कोणतंही काम आपल्या हातून होऊ नये हे मानणारा मी कार्यकर्ता आहे. दरवेळी त्या काय म्हणतात बुलढाणा लोकसभेची जागा आम्ही ताकदीने लढवणार स्वतंत्रपणाने, आणि ऐनवेळी कोणासोबत तरी युती करून घेतात आणि मग ती जागा सुटत नाही, मग आम्ही तोंडावर पडतो ना. लोकांना काय वाटतं की हे तयारी करतात आणि लढत नाही, लोकांना युती आघाडीचा खेळ कळत नाही, लोकांना वाटतं मॅनेज होतात. आणि चळवळीतल्या कार्यकर्त्यांवर कायम आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप होत असतात, कारण ते फाटके कार्यकर्ते असतात, दुसरा आरोपच करू शकत नाही त्यांच्यावर काही. आणि म्हणून सर्वसामान्य लोकांचा संभ्रम तयार होतो. म्हणून यावेळी आमच्या भागातल्या शेतकऱ्यांनी ठरवलंय की तिकडं कुणाचं काय व्हायचं होऊ द्या, परंतु आपल्याला निवडणुकीच्या मैदानात उतरायचा हा निर्णय गावगाड्यातल्या शेतकऱ्यांनी आणि सगळ्या तरुण पोरांनी, शहरी नागरिकांनी सुद्धा घेतलेला आहे की एक परिवर्तनाची लढाई आपल्याला लढायची आहे. एक नवा एल्गार, नवं परिवर्तन करण्याच्या मूडमध्ये सगळे लोक आहेत. आणि आता आमच्या संघर्षाची लोकांना पण दयायला लागली. वीस वर्ष झाले तुम्ही जेलमध्ये जाता, तुरुंगात जाता, लाठ्या काठ्या खाता, एकदा बाबा तुमच्यासारखा माणूस तिथे सभागृहामध्ये पाहिजे अशी भावना आहे. आणि मी तुम्हाला दाव्याने सांगतो, आम्ही तुम्हाला परिवर्तन आणि क्रांती करून दाखवतो. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचा निकाल हा आदर्श असेल महाराष्ट्रात.
पण हे याचा अर्थ निश्चित झाला की स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तुम्ही उमेदवार नसाल आणि आता या क्षणाला तर काही ती दिसतही नाही की ती या संघटनेतर्फे ही निवडणूक तुम्हाला लोकसभेची लढवायला मिळेल. दुसरा माझा मुद्दा असा होता की शेवटचा संवाद राजू शेट्टी यांच्यासोबत कधी झाला?
बाबा बाबा, त्याला खूप दिवस झाले, आमचा दोघांचा संवादच नाहीये. आणि ते मीडियात सांगतात की ravikant tupkar आमचा उमेदवार आहे. आता जिल्ह्यात ते दोन तीन दिवस मुक्कामाला होते मागच्या आठवड्यामध्ये, मग त्यांनी आम्हाला निरोप पण दिला नाही. जिल्ह्यात आलो, कोणत्या कार्यकर्त्यांना फोन नाही, एक कार्यकर्ता त्याच्याकडे गेले, बाकी ठिकाणी कुठंच आम्हाला संपर्क केला नाही. मग तुम्हाला लोकसभेची निवडणूक रविकांत तुपकरांना लढवायची आहे आणि त्यांना निरोपच नाही आणि आमच्या माघारीच कार्यक्रम तिकडे होतात, मग ते त्याचा अर्थ काय समजायचा आम्ही?
पण ज्या जिल्ह्यामध्ये ravikant tupkar यांची ताकद आहे स्वतःची, त्या जिल्ह्यामध्ये राजू शेट्टी यांच्या कुठल्याही कार्यक्रमाला लोक जातात.
नाही, असं नाही. हे बघा कसं आहे की महाराष्ट्रामध्ये कुठल्याही कार्यक्रमाला मी पण गेलो जिथे एखादा कार्यकर्ता पण नाही आहे, जर तिथे मी गेलो तरी लोक शेतकरी जमतातच ना, असं नाही आहे. आणि जाण्याबद्दल दुमत नाही, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर काम करणाऱ्या लोकांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गेलं पाहिजे. आमचं ऑब्जेक्शनच ते आहे की ऊसाच्या पलीकडे आता आपण सरकलं पाहिजे. सोयाबीन कापसाचा प्रश्न ज्वलंत आहे हो. आज सोयाबीन कापूसवाला शेतकरी मरणाच्या दारात उभा आहे. एकराचा खर्च छत्तीस हजार आणि एकरी चार क्विंटल चा ॲव्हरेज आम्हाला पडत आहे. म्हणजे लावायचे छत्तीस आणि आणायचे अठरा, कापसाला लावायचे चाळीस आणि आणायचे तीस. हे कुणी शिकवला हा धंदा? मग या सोयाबीन कापूस उत्पादक उत्पादक शेतकऱ्यांचा लढा ऊसासारखा प्रभावीपणे का उभा होत नाही, हा आमचा खरा प्रश्न आहे. जितकं सिरियसली तिकडच्या भागातले आंदोलन होतात तितके सिरियसली सोयाबीन कापूस पट्ट्यातले आंदोलन झाली पाहिजे या मताचे आम्ही आहोत.
पण मला सांगा, विदर्भातल्या शेतकरी चळवळी का थंडावल्या आहेत?
काय झालं मुळामध्ये असं आहे की एक तर आपल्या भागातल्या लोकांची क्रयशक्ती कमी आहे, गरिबी आहे मोठ्या प्रमाणात, इकडं सिंचनाचं क्षेत्र नाही, पश्चिम महाराष्ट्रात बागायत पीक घेतलं जातं, वर्षाला दोन तीन पिकं घेतल्या जातात, तिकडं जरा समृद्धी आहे आणि क्रयशक्ती आपल्या भागातल्या लोकांची कमी झाली. आणि दुर्दैवाने मला कुणाला दोष द्यायचा नाही, पण काही नेत्यांनी चळवळी उभ्या केल्या आणि नंतर मग त्याच्यामध्ये भ्रमनिरास झाला लोकांचा. लोकांचा खरं सांगू का तुम्हाला, कुणावर विश्वास राहिलेला नाही, कोणत्या पक्षावर नाही, कोणत्या नेत्यांवर नाही, व्यवस्थेवर विश्वास नाही. माणूस आत्महत्या कधी करतो माहिती आहे का? जेव्हा सगळ्या दोऱ्या आपल्या तुटून जातात विश्वासाच्या, तेव्हा माणूस आत्महत्येच्या दिशेने जातो. हा खऱ्या अर्थानं चळवळीतल्या सगळ्याच कार्यकर्त्यांचा आमच्यासहित पराभव आहे की आम्ही चळवळीचं काम करताना जर शेतकरी आत्महत्या करत असेल तर महाराष्ट्रातल्या शेतकरी चळवळीत काम करणाऱ्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. काय झालं, आपापल्या पॉकेटमध्ये सगळे काम करतात. स्वर्गीय शरद जोशी साहेबांनी महात्मा फुल्यानंतर जी क्रांती केली तेवढा व्यापक लढा या महाराष्ट्रात कुणाला उभा करता आला नाही. आपापल्या पॉकेटमध्ये सगळेजण काम करत गेले. माझं म्हणणं असं आहे की कांद्याचा प्रश्न आहे, द्राक्षाचा प्रश्न आहे, कोकणातल्या आंब्याचा प्रश्न आहे, चिकूचा प्रश्न आहे, सोयाबीन कापसाचा प्रश्न आहे, धानाचा प्रश्न आहे, ऊसाचा प्रश्न आहे, तुरीचा प्रश्न आहे, सगळ्या पिकांचे प्रश्न घेऊन लढणारा नेता महाराष्ट्रात तितका प्रभावीपणे आता कोणी नाही.
म्हणजे मी तुम्हाला पाहिलं कापूस आणि सोयाबीनच्या मुद्द्यावर तुम्ही लढलात. एकदा तुम्ही पुण्यातल्या साखर पुण्यात साखर संकुलासमोर एक मोठं आंदोलन केलं होतं
हा हा साखर संकुल, हो, कृषी आयुक्तालयासमोर पीक विम्यासाठी केलं होतं.
पीक विम्यासाठी, आणि पीक विम्याचं तुमचं आंदोलनही मोठं झालं. प्रत्येक वेळेला ना म्हणजे तुमचं आंदोलन गाजतं, माध्यमांची प्रसिद्धी मिळते, पण मग पुन्हा एकदा बच्चू कडूंच्या आंदोलनाची आठवण होते की तुम्ही स्टंट करता.
हम्म
याचं कारण की तुमच्या पदरात काही पडत नाही, मग आंदोलन तिथेच थांबतं. पुन्हा आता तुम्ही आता उपोषण केलं, मागच्या वेळेला तुमची प्रकृती खालावली, मग तुम्ही ते थांबवलं, मग पुन्हा अलीकडच्या काळामध्ये पुन्हा आंदोलन करताना तुम्ही दिसले, तर संभ्रम निर्माण होतो की नेमकं चाललं काय आहे लगेच. कारण इतक्या सगळ्या गोष्टी राज्यात राजकीय सामाजिक घडामोडी होत असतात, त्यावेळेला पत्रकारांच्या मनात प्रश्न पडतो की आता मागच्या वेळेला आंदोलन केलं होतं, यावेळच्या आंदोलनात नेमकी कुठली भूमिका मांडताय, त्या आंदोलनाचं काय झालं होतं?
अगदी बरोबर. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न तुम्ही विचारला की जे लोकांचं कन्फ्युजन कायम आमच्याबद्दल असतं. दोन गोष्टी आहेत. एक तर आमच्या आंदोलनाला रिझल्ट मिळत नाही असं म्हणणं हे आमच्यावर अन्यायकारक ठरेल. मागच्या वर्षी आम्ही बुलढाण्यात मोर्चा काढला. अरबी समुद्रामध्ये जलसमाधी घ्यायला जेव्हा आम्ही बुलढाण्याहून हजारो शेतकरी निघालो तर सरकारनं एकशे चौऱ्याहत्तर कोटीचं स्पेशल पॅकेज बुलढाण्याला दिलं, बत्तीस कोटीचं वाशिमला दिलं. त्याचं स्पेशल पॅकेज म्हणजे आंदोलनात ज्या जिल्ह्याचे लोक आहेत त्या जिल्ह्याला स्पेशल पॅकेज दिलं आम्हाला नुकसान भरपाईचं. त्याच्यानंतर दोनशे एकोणतीस कोटी रुपये आमच्या आत्मदहनाच्या आंदोलनात लाठीचार्ज झाला, आम्ही तुरुंगात होतो, त्यात दोनशे एकोणतीस कोटी रुपये मिळाले. आणि सततच्या पावसाचे राज्याला अरबी समुद्राच्या आंदोलनाने पंधराशे कोटी मिळाले, त्यातले एकशे चौदा कोटी बुलढाणा जिल्ह्याला आले. बुलढाणा जिल्ह्यामध्ये पाचशे सतरा कोटी रुपये मागच्या वर्षीच्या आंदोलनाने मिळाले. आता त्याच्या मागच्या वर्षी आपण जाऊ, त्याच्या मागच्या वर्षी आम्ही मोर्चा काढला, संविधान चौकात अन्नत्याग आंदोलन केलं. तिथून पोलिसांनी मला अगदी जसं काही मी एखाद्या दाऊदच्या टोळीत काम करतो असं समजून दहशतवाद्यासारखं गाडीत घालून बुलढाण्याला माझ्या घरी आणून मला नजरकैदेत ठेवलं. मी घराच्या दारात उपोषण केलं. लोक खवळले, कुठे पोलीस गाड्या फुटल्या असतील, कुठे काय काय झालं असेल, लोकांच्या प्रतिक्रिया उमटल्या. माननीय अजितदादा उपमुख्यमंत्री होते, उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते, त्यांनी चर्चेला बोलवलं. नऊ तास सॉरी तीन तास बैठक चालली, नऊ कॅबिनेट मंत्री, तेरा सेक्रेटरी, आम्ही दिल्लीपर्यंत गेलो. देवेंद्रजींनी पण त्या काळात आम्हाला मदत केली, सगळ्या पक्षांची आम्ही मदत घेतली. त्यावेळेला सोयाबीनला भाव हा नऊ हजारापर्यंत आणि कापसाला साडेबारा हजारापर्यंत गेला. तेवीस लाख मेट्रिक टन सोयाबीन निर्यात झाली. त्या आंदोलनाला पण यश मिळालं, मागच्या वर्षी पण मिळालं. पण या वर्षीच्या आंदोलनात काय झालंय, या वर्षीच्या निवडणुका डोळ्यासमोर आहेत, लक्षात ठेवा. आणि यांना त्याचं श्रेय आम्हाला मिळू द्यायचं नाहीये. आचारसंहितेच्या दोन दिवसाआधी यांना मदत टाकायची आहे. दुष्काळाची मदत यांनी अजून आम्हाला दिली नाही. आम्हाला पीक विम्याची मदत अग्रिम रक्कम पडली पण कमी मिळाली, फायनल रक्कम अजून पडली नाही. सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, आयात निर्यातीच्या धोरणात चूक आहे, सगळं आयात करतायत जिकडून तिकडून, खाद्यतेलाच वरचं आयात शुल्क कमी केलं. या सगळ्या गोष्टींमुळे आम्ही संभ्रमात आहे. आता मला सांगा, आंदोलन करणं, चळवळी करणं हे आमचं काम आहे. पण एखादं आंदोलन केलं म्हणजे तुम्हाला झटक्यात यश मिळेल असं थोडंच. इंग्रजांना जायला दीडशे वर्ष लागले होते साहेब. तुम्ही जर पहिल्या दोन वर्षात मला असं इंग्रज का गेले नाही आणि तुम्ही त्यांना प्रश्न विचारला असेल त्या पिढ्या खपल्या ना. चळवळी करणाऱ्या लोकांचं काम काय की लढत राहणं, प्रश्न मांडत राहणं, दबाव निर्माण करत राहणं. शिव छत्रपती शिवाजी महाराज शाहिस्ते खानाचे बोटं कापून आले होते. आता आपल्यासारखे लोक त्या काळात असतात म्हणलं असतं बोटं आणले मुंडकं कधी आणता, मग टप्प्याटप्प्याने लढाई यशस्वी करावी लागते. सैन्याचा अंदाज, सैन्याची मानसिकता. आणि महाराष्ट्रात काय आहे की जातीच्या नावावर सगळे लोक एका ठिकाणी येतात, मातीच्या नावावर लोक याला घाबरतात हो, किंवा त्यांच्या डोक्यात ते नाही की आपल्या प्रश्नासाठी भांडलं पाहिजे. तो आमचा प्रयत्न आहे. एखाद्या आंदोलनातून थोडं थोडं यश मिळालं असेल, आमच्या आंदोलनातून कमी यश मिळालं यावर्षी, पण ते अजून प्रभावीपणे आंदोलन आम्हाला उभं कर.
पीक विम्याच्या मुद्द्यावर तुमचं जे आंदोलन झालं त्यातनं यश मिळालं. म्हणजे मी थोडं बोलताना माझा काही सगळ्याच गोष्टीबद्दल माझं ते म्हणणं नव्हतं, स्टेटमेंट नव्हतं.
हां
पीक विम्याच्या मुद्द्यावर तर तुम्ही आक्रमकपणे मांडणी केली. त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये कुणीही असा नेता नव्हता की जो त्या मुद्द्यावर बो बोलेल.
हा आणि दुसरं मला काय वाटतं की सोयाबीन कापसाचा भाव मला विचारण्यापेक्षा ज्यांना निवडून दिलं त्या सत्ताधारी नेत्यांना विचारलं पाहिजे ना. दुर्दैवाने काय होतं की आम्हाला लोक काही लोक विचारतात जे आंदोलनात येत नाही, मग सोयाबीन कापसाच्या भावाच काय झालं? अरे आमचं काम आंदोलन करणं आहे, आमचं काम चळवळी करणं आहे. ravikant tupkar काय वाणिज्य मंत्री आहे का? मी काय पियुष गोयल आहे का? मी काय कृषी मंत्री आहे का? मी काय ते सिस्टीम मधला घटक आहे? मी तर ग्रामपंचायत सदस्य पण नाही. माझं काम शेतकऱ्यांचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवणे, सरकारवर दबाव निर्माण करणे आणि शेतकऱ्यांना कोंडीत पकडून शेतकऱ्यांच्या पदरात चार पैसे पाडून देणे हे माझं काम आहे. आणि त्यामुळं हे प्रश्न नेत्यांना विचारले पाहिजे ज्यांना आपण शिक्के मारले त्यांना लोकांनी.
बरोबर. मी पाहिलं तुम्हाला की वेगवेगळ्या टप्प्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या लोकांशी भेटत होता. म्हणजे सरकार म्हणजे तुम्ही फडणवीसांनाही भेटले असाल, शिंदेंनाही भेटले असाल, त्या त्या खात्याच्या मंत्र्यांनाही भेटले असाल. इथून तर तुम्ही पियुष गोयल वाणिज्य मंत्री किंवा सहकार मंत्री किंवा कृषी मंत्री तोमर, नरेंद्र सिंग तोमर यांना तुम्ही मागच्या वर्षी भेटला होता.
मागच्या वर्षी भेटलो
म्हणजे त्या त्या आंदोलनाच्या अनुषंगानं तुमच्या भेटीगाठी होत राहिल्या. तो तुमच्या आंदोलनाचा दबाव होता, प्रभाव होता, म्हणून तुम्हाला त्यांनी बोलावलं चर्चेसाठी. हा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. शरद पवारांशी तसं तुमचं काही काम नव्हतं, पण तुमची भेट झाली. राजकीय याच्या चळवळीतला नेता असेल, युवा नेता आहे म्हणून कदाचित ते भेटले. तुम्हाला या सगळ्या यंत्रणेचा म्हणा, प्रशासनाचा म्हणा, राज्यकर्त्याचा अनुभव नेमका काय वाटतो? म्हणून मी तुम्हाला प्रश्न केला की शेतकरी चळवळी थंडावल्याचं कारण असं की आंदोलनं करून, चळवळी करून सुद्धा पदरात काही पडत नाही, निराशा आली म्हणून ते काही आंदोलनं करत नाही, असं त्याच्या मागे कारण असावं की नेमकं खूप चिवट लढा देण्याची गरज आहे, खूप सातत्य राखण्याची गरज आहे? काय नेमकं अनुभवलं तुम्ही आंदोलनात?
नाही. मुळामध्ये आम्ही ज्या काही नेत्यांना भेटलो तर त्यातल्या सगळ्याच नेत्यांना आम्ही स्वतःहून भेटलेलो नाही. आमच्या आंदोलनाच्या दबावामुळे त्यांनी आम्हाला चर्चेला बोलवलं. म्हणजे यावर्षी पण उपमुख्यमंत्र्यांनी म्हणजे सरकारच्या वतीनं त्यांनी आमच्याबरोबर बैठक घेतली. आम्ही सांगितलं केंद्राबरोबर आमची बैठक लावा, देवेंद्रजींनी आमची पियुष गोयलांबरोबर बैठक लावली. त्यांनी काही गोष्टी सांगितल्या यात मी काही करू शकत नाही, काही सोयाबीनच्या विषयावर मी करतो, परंतु दुर्दैवाने ते सगळं उलटं झालं. दुसऱ्या बाजूला शरद पवार साहेब एक मोठे नेते आहेत. माझ्या डोक्यात काय तुम्हाला मी खरं सांगू का, सोयाबीन कापसाचं आंदोलन किंवा विदर्भ मराठवाड्यातल्या खानदेशातल्या शेतकऱ्यांचं आंदोलन हे पक्षाच्या पलीकडे जाऊन, संघटनेच्या पलीकडे जाऊन झालं पाहिजे. आणि प्रत्येक नेत्याला भेटून आम्ही त्याची मदत मागितली की तुम्ही सभागृहात बोला. पवार साहेबांना भेटलो, तुमच्या खासदारांना बोलायला लावा, तुम्ही पण पुढाकार घ्या. सगळेच गडकरी साहेबांना भेटलो, आम्ही सगळ्या पक्षाच्या प्रमुखांना भेटून सांगितलं की सोयाबीन कापसाकडे लक्ष द्या.
ऊसासाठी तर सगळेच एकत्र येतात, पण मग जरा सोयाबीन, कापूस, कांदा या प्रश्नावर पण तुम्ही पुढाकार घ्या. आम्ही दोन वर्षापूर्वी गडकरी साहेबांकडे पण गेलो होतो की तुमच्या नेतृत्वात एक शिष्टमंडळ घेऊन चला मोदी साहेबांना, शाह साहेबांना भेटायला. पण आम्ही सातत्यानं आमच्या डोक्यात असं तुम्हाला सांगतो, राजकारण राजकारणाच ठिकाणी, पण सोयाबीन कापसाचा प्रश्न आला हा आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे, हा आमच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. त्यामुळे या प्रश्नासाठी कुणाच्याही दारात किती वेळा जावं लागलं तरी ravikant tupkar जाईल. आणि राहिला प्रशासनाचा अनुभव, तर चळवळीमध्ये काय झालं, लोक काय येत नाही, हे चळवळी मोडून काढायचा प्रयत्न करतात, लक्षात ठेवा. आता केसेस घालणे, खोट्या केसेस भरणे, तुरुंगात टाकणे, मला तर किती वेळा तुरुंगात टाकतात. आताही त्यांचा डाव आहे की मला एक वर्ष तुरुंगात ठेवायचं, असं सरकारचं प्लॅ-, यांचा प्लॅन सुरू आहे पोलीस प्रशासनाचा.
एक वर्ष तुम्ही तुरुंगात राहिला तर कुठल्या आधारावर तुमचे जे काही जुनी प्रकरण आहेत ज्यात तुम्हाला जामीन मिळाला?
ज्या आंदोलनामध्ये आमच्यावर केसेस झालेले आहेत त्याच्यातल्या बेल रद्द करा, जमानती रद्द करा, यांच्यापासून समाजाला धोका आहे. म्हणजे दोन नंबरवाले मोकळे राहिलेच चालतात, गुंडागर्दीवाले मोकळे राहिले चालतात, पण आंदोलन करून हे लोकांना हुशार करतात, लोकांना शहाणं करतात, म्हणून आम्ही तुरुंगात पाहिजे. एक वर्ष नाही, तुम्ही आम्हाला दहा वर्ष तुरुंगात टाका, फासावर चढवा, पण शेतकऱ्याची बाजू घेणं आम्ही सोडणार नाही. आणि अलीकडच्या काळात बोलणं हीच क्रांती झालेली आहे. आम्ही खरं बोलतो ना, सामान्य लोकांना हुशार करणं चूक आहे का? सोयाबीन कापसाला भाव मागणं हजार गुन्हा असेल तर असे हजार गुन्हे करू, फरक काही पडत नाही आम्हाला त्याचा, आत काय आणि बाहेर काय. किती खोटे केसेस आमच्यावर दाखल केल्या, माझ्या पत्नीवर दाखल केल्या. म्हणजे रविकांत तुपकरला जर एकदा तुरुंगात जेरबंद केलं, हा निवडणुकीत मग सभा बाहेर येणार नाही, ही भीती आहे लोकांना, अनेक नेत्यांना आमच्याबद्दलची. म्हणून प्रशासनावर दबाव टाकून हे सगळं ते करतायत. आम्ही त्याला भीक घालत नाही. महाराष्ट्रात काय आणीबाणी लागलेली नाहीये, लोकशाही आहे, आम्ही बोलत राहू आणि शेतकऱ्याचा आवाज उचलत राहू.
पण आता जसे जसे निवडणुकीचे वारे वाहू लागेल तुम्हाला तुमच्या निवडणुकीची तयारी करावी लागेल, म्हणजे तुम्ही करतच असाल. कोणता पक्ष तुम्हाला पाठिंबा देऊ शकतो असं आज घडीला काही दिसतं आपल्याला?
नाही नाही, आम्ही काही कुणाकडे पाठिंबा किंवा याच्यासाठी आमचं काही आमच्या डोक्यात नाही. आमच्या डोक्यात एकच आहे की, आणि मला वेगळी तयारी करण्याचं काही काम नाही. गावागावातले शेतकरी, गावागावातले तरुण पोरं, शहरातले सगळे सुजाण नागरिक यांनी स्वतःहूनच हे सगळं हाती घेतलेलं आहे. म्हणजे लोकांचा आग्रह आहे की काही करा, यावेळेला तुम्ही मैदानात उतरलेच पाहिजे. म्हणजे इतका लोकांचा मला फोर्स आहे. तर तुम्हाला सांगू का, माझा पिंड चळवळीचा आहे. मी आमदार झालोच पाहिजे, खासदार झालोच पाहिजे, मी मंत्री झालोच पाहिजे, हे काही नाही. मी लाल दिव्याला लात मारून एसटीने गावाकडे जाणारा माणूस आहे, हे मी सिद्ध करून दाखवलेलं आहे. मला मी जर पदासाठी किंवा सत्तेसाठी हपापलेला असतो तर मी लाल दिव्याचा राजीनामा दिला नसता. तेव्हा तर फडणवीस साहेब मला कृषी राज्यमंत्री करायला तयार होते एम एल सी देऊन. राजू शेट्टींना म्हणले याला द्या, मी लगेच करतो पंधरा.
पण त्यांनी केलं नाही ते, म्हणजे राज
ते केलं नाही, नाही आम्ही नाही म्हटलं त्यांना. म्हटलं साहेब त्या लायकीचं तुम्ही आम्हाला समजलं, धन्यवाद, पण हा माझा राजीनामा, आम्ही गावाकडे चाललो, आमचं पिंड चळवळीचं आहे, हे सांगितलं आम्ही त्यांना. तुम्ही कधी पण विचारू शकता त्यांना. आणि हे सगळं जे काही निवडणुकीच्या मैदानात उतरायचं हा लोकांचा आग्रह आहे, सामान्य लोकांचा. त्या लोकांच्या आग्रहासाठी मी त्या मैदानात उतरतोय. तेच व्हायचं असतं तर कधी कुठेतरी जाऊन होतच आलं असतं ना, त्यात काय मोठी गोष्ट नाही.
जर आम्ही राज्यभर वीस वर्ष आम्ही चळवळीसाठी आमचं तारुण्य अर्पण करत असू तर आमच्या डोक्यात आहे की चळवळ टिकली पाहिजे, हे सर्वसामान्य घरातली पोरं या चळवळीच्या प्रवाहात आली पाहिजे आणि हा दबावगट कायम राहिला पाहिजे. जसं तुम्ही म्हणाले की चळवळी क्षीण होत चाललेला आहे, त्याची चिंता आम्हाला आहे आणि प्रत्यक्ष प्रत्यक्ष ती जबाबदारी आमच्या खांद्यावर आलेलीच आहे. या सगळ्या महाराष्ट्रातल्या तरुणांना एकत्रित करणं, त्यांना चळवळीच्या प्रवाहात आणणं, त्यांना बापाच्या गरिबीचं कारण सरकारला विचारणं, हे शिकवणं, त्यांचे केडर कॅम्प घेणं, ही आमची जबाबदारीच आहे आणि ती जबाबदारी म्हणून आम्ही करतोय, कर्तव्य म्हणून करतोय.
पण खूप व्यापक प्रयत्न होण्याची गरज आहे, म्हणजे राज्यस्तरावर.
अगदी अगदी बरोबर आहे. आम्ही प्रयत्न करतोय, पण जरा आम्हाला काही मर्यादा आहेत सगळ्या काम करताना. म्हणजे मला व्यक्तिगत तरी आता आम्ही करतोय, आता निवडणुका आहेत त्याच्यामुळे जास्त मला जिल्हा सोडून फिरता येत नाही, पण मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो, महाराष्ट्राचा कानाकोपरा मी पिंजून काढणार आहे, राज्याचा कानाकोपरा पिंजून काढणार, गावगाड्यातल्या सगळ्या शेतकऱ्याच्या पोरांना, तरुण पोरांना एकत्रित घेऊन या महाराष्ट्रामध्ये एक मोठी चळवळ या दिमाखामध्ये मी उभी करणार आहे. जसं विदर्भवीर जामवंतराव धोटेंच्या एका हाकेवर विदर्भ बंद व्हायचा आणि एक काळ चळवळीचा तसा होता, तो दरारा महाराष्ट्रामध्ये एकदा चळवळीचा पुन्हा एकदा जुना गतवैभव आम्हाला प्राप्त करायचा आहे आणि त्याच्यासाठी मी पूर्ण महाराष्ट्र पादाक्रांत करणार आहे.
तुम्हाला असं वाटतं की तरुणांमध्ये अजूनही असं चळवळीबद्दल आकर्षण आहे की त्यांना असं वाटतं की चळवळ करावी, पण त्यांना मार्गदर्शन मिळत नाही, तशी प्रेरणा मिळत नाही, तसा दमदार नेता मिळत नाही की जो यांना त्या चळवळीच्या प्रवाहामध्ये पुढे घेऊन जाईल?
अगदी बरोबर आहे. मी तुम्हाला सांगतो, तरुण पोरांच्या डोक्यात अन्यायाच्या विरुद्ध चीड आहे. आता तुम्ही मनोज जरांगे पाटलांचं जर आंदोलन बघितलं असेल मराठा आरक्षणाचं, तर यामध्ये सर्वसामान्य घरातली पोरं आहेत मराठ्यांची, चीड आहे त्यांच्या मनामध्ये, व्यवस्थेबद्दल चीड आहे, आरक्षण आपल्याला मिळालं नाही आणि हे आरक्षणाचं अपत्य कुठून जन्माला आलं, हे शेतीच्या शोषणातून जन्माला आलेलं अपत्य आहे, लक्षात ठेवा. तर सर्वसामान्य घरातली पोरं यांचा असंतोष या निमित्तानं उफाळून येतो आहे. आणि मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो की आता मला मी जे फिरतो आहे, मला महाराष्ट्रातले तरुण सध्या कॉल करतात, फोन करतात की आमच्या भागात आहे, आम्हाला तुम्हाला जॉईन व्हायचंय. एक चळवळीला एक नवीन काय म्हणतात त्याला रुपडं किंवा एक नवीन कोंब फुटतोय असं असं मला दिसतंय एकंदरीत महाराष्ट्रामध्ये. आणि सगळ्या वेगळ्या वेगळ्या भागात काम करणाऱ्या, छोट्या छोट्या पॉकेटमध्ये काम करणाऱ्या, स्वच्छ चारित्र्याचे इंटेन्शन क्लिअर असणाऱ्या तरुणांना मी एकत्रित करणार आहे.
मला एक सांगा की शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर खूप वेगवेगळ्या मंचावर बोललं जातं, तुमच्यासारखे नेते पुढे येतात, पण खूप त्यांचे असे प्रश्न आहेत की ते कायम प्रलंबित असल्यासारखे आपल्याला वाटतात. म्हणजे काही वेळेपुरती त्याची सोडवणूक होईल, काही उत्तर मिळेल, पण पीक विम्याचा मुद्दा दर वर्षी आपल्याला उद्भवताना दिसतो, आक्रमक होताना शेतकरी दिसतात. पण खूप असे मुद्दे आहेत. हमीभावाचा मुद्दा तर कायम गेल्या शरद जोशींच्या काळापासून दिवाळी आली की ते कापसासाठी हमीभावाच्या मुद्द्यावर आंदोलन व्हायचं. वाय का असं होतं?
त्याला कारण एक
सरकार गेली आहेत, बदलली आहेत. फडणवीसांचं आणि शिंदेचं सरकार काही आत्ता नव्हतं राज्यात, पंधरा वर्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादीचंही सरकार होतं.
नाही, मुळामध्ये असं आहे की सरकार कुणाचंही असू द्या, ते शेतकऱ्याच्या बाबतीत काय उदासीन असतं. नंबर एक, शेतकऱ्यांच्या प्रश्नाचं राजकारण होत नाही, त्याच्यामुळे ही सगळी अवस्था आहे, लक्षात ठेवा. कसं आहे की सरकार घाबरतं संघटित शक्तीला आणि दुर्दैवाने शेतकऱ्यांची पॉलिटिकल वोट बँक नाही आहे. म्हणजे आंदोलनं जरी आम्ही करतो परंतु सरकारला आमची भीती वाटत नाही पॉलिटिकलच्या बाबतीमध्ये. जसं आता मुंबईमध्ये राहणाऱ्या तुमच्यासारख्या लोकांची जर अर्धा तास लाईन गेली तर सरकार घाबरतं की उद्या हे आपल्याला सरकार पलटून टाकू शकतात. पंधरा दिवस पाणी आलं नाही तर सरकार घाबरतं की हे शहरातले लोक प्रश्नांच्या बाबतीत सजग आहे. तसं दुर्दैवाने शेतकरी त्या बाबतीत सजग झालेला नाही आहे. शेतकऱ्यांनी आता सोयाबीन कापसाच्या प्रश्नावर, आपल्या पीक विम्याच्या प्रश्नावर, कांद्याच्या निर्यात बंदीच्या प्रश्नावर मतदान केलं पाहिजे या मताचा मी. कारण कसं आहे की जोपर्यंत पॉलिटिकल वोट बँक उभी होत नाही तोपर्यंत हा प्रश्न सुटत नाही. महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या शेतकऱ्यांनी एकदा ठरवलं पाहिजे की शेतीच्या प्रश्नावर एकदा मतदान करायचं आहे आणि त्याला शहरी लोकांनी पाठिंबा दिला पाहिजे की शेतकऱ्यांचं भलं करा तर आम्ही तुमच्यासोबत आहे. दुर्दैवाने काय होतं की निवडणुकीच्या वेळेला जात धर्म पक्ष बाहेर येतो, मग माझा मावस भाऊ उभा आहे, माझा साडभाऊ उभा आहे, माझ्या जातीचा उभा आहे, माझ्या धर्माचा उभा आहे, माझ्या पक्षाचा उभा आहे, मग गेले प्रश्न बाजूला सगळे. प्रश्नांच्या बाबतीत जो प्रश्नांवर जोपर्यंत मतदान होत नाही तोपर्यंत सरकार कोणताही घाबरत नाही आणि पुढाऱ्यांना जोपर्यंत शेतकऱ्यांची भीती वाटत नाही गावागाड्यातल्या पॉलिटिकली इलेक्ट म्हणजे मतदानाच्या रूपानं, तोपर्यंत हा प्रश्न सुटत नाही. आम्ही काय करू, आम्ही चळवळीचा दबाव तयार करू, हे करू, तरी तात्पुरता प्रश्न सुटेल तेवढ्यापुरता जी आमची मागणी त्यातल्या चार केल्या दोन मान्य होतील, दहा केल्या चार मान्य होतील, परंतु कायमस्वरूपी प्रश्न सोडवायचा असेल तर पंजाबच्या शेतकऱ्यांनी जसं तिथं दिल्लीत जाऊन बसले आणि सीमा अडवल्या, एक वर्ष आंदोलन चाललं, तशा पद्धतीच्या एका आंदोलनाची गरज महाराष्ट्रात आणि देशामध्ये आहे.
खूप धन्यवाद रविकांत तुपकरजी, तुम्ही मॅक्स महाराष्ट्राच्या स्टुडिओत आला आणि मन मोकळी काय बेधडक उत्तरं दिली. खूप धन्यवाद.
Thank you sir.